झुंजार न्यूज महाराष्ट्र.
सोलापूर शहरात वंचित बहुजन आघाडीच्या संविधान बचाव मोर्चाला प्रकाश आंबेडकर यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित. मराठा समाजाचे आंदोलन मनोज जरांगे पाटील आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोघेही ओबीसी विरोधात लढा उभारण्याचे नाटक करत आहेत, असा आरोप वंचितचे प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूरच्या पत्रकार परिषदेत बोलताना केला.
म्हणलं तुम्ही दुपारी त्या पंढरपूर
हा, माझ्या मी आत्ताही असं म्हणालो की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांचं नकली भांडण ते फसवण्याचं कारण आहे.
त्याचं काय कशाबद्दल?
याचं कारण असं आहे की जरांगे पाटील यांनी असणारं देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं आणि टार्गेट करून ओबीसीना असं वाटतंय की जरांगेच्या विरोधात कोण, तर देवेंद्र फडणवीस, म्हणून आपले देवेंद्र फडणवीस असा शब्द प्रयोग सुरुवात झालेला आहे. पण देवेंद्र फडणवीस ज्या पक्षाचे आहेत, भारतीय जनता पक्ष, ती या प्रश्नावरती भूमिकाच घ्यायला तयार. त्याच्यामुळे असणारा हे नकली भांडण नाही मी असणारा मानतोय, दोघांचं नकली भांडण आहे, ठरवून झालेलं भांडण आहे, ओबीसीला फसवण्यासाठी चाललेलं भांडण आहे.
साहेब,
आम-
Thank you.
काँग्रेसचे ओबीसी नेते तुम्हाला भूमिका स्पष्ट करा म्हणतायत विजय वडेट्टीवार. एक एकदाची ओबीसी बाबतची भूमिका
त्यांना असं त्यांना असं त्यांना असं त्यांना असं मराठी कळत असेल, त्यांना माझी सगळ्यांना भूमिका माहिती आहे.
खरं तर आज उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी त्यांच्या म्हणाला की ब्राह्मणांचा, कायस्थ ब्राह्मणांचा समाज उद्धव ठाकरे आहेत, त्याचा सोबत पण होता.
हे पॉलिटिकली आहे, त्यांच्या वाढदिवसाच्या मी असणाऱ्या शुभेच्छा देतो, त्यांना उदंड आयुष्य लागो हेही मी असं प्रार्थना करतो. पण जे वास्तव्य आहे ते वास्तव्य मी मांडलंय.
आणि त्यांनी
महाराष्ट्र जळतोय, ते सत्तेमध्ये यायला आहे आणि सत्तेमध्ये येत असताना ज्या प्रश्नावरती जळतोय महाराष्ट्र त्याच्यावरती भूमिका घ्यायची नाही, त्याची कारणं काय आहेत ती मी लोकांसमोर मांडली.
खाली काय
शिवसेनेत तर म्हणतात की भावी प्र- पंतप्रधान आहेत उद्धव ठाकरे.
मान्य आहे मला, ते भावी त्यांनी भावी पंतप्रधान व्हावं, भावी मुख्यमंत्री व्हावं, सगळंच त्यांनी व्हावं, पण ह्या ज्वलंत प्रश्नावरती की जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठ्यांना ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्यावं, याच्यावरती त्यांनी बोलावं.
साहेब, येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडी किती उमेदवार लढवतील, जेणेकरून आता आपण बघितलं गेलं.
आम्ही आता असणारा आम्ही आता असणारं जे आहे ते महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी या दृष्टीने आरक्षणावरती जनजागरण आम्ही असणारं करतो, त्याचे सगळे पैलू आम्ही असणारं त्या ठिकाणी मांडतो. मराठा आणि कुणबी यांचं राजकीय मतभेद झाला असलं तरी चांगलं आहे मी म्हणेन, पण ते समाजाचं म समाजाचं आणि सामाजिक होऊ नये याचीच त्यांनी दक्षता त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
साहेब, राज ठाकरेंनी दोनशे पंचवीस ते राज ठाकरेंनी दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागी उमेदवार असं म्हटलेलं आहे.
शरद पवार सर
Thank you very much. त्याला मी त्याला आम्ही काय करणार आहोत?
असं म्हणतायत की मुख्यमंत्री किंवा सरकारनं आता तोडगा काढला पाहिजे आणि भुजबळ, जरांगे, लक्ष्मण हाके या सगळ्यांना एकत्रित बसवलं पाहिजे.
प्रश्न असा आहे, ही पळवाट आहे. मी असं म्हणतोय की राजकीय पक्ष म्हणून तुम्ही उद्या सत्तेमध्ये आला तर तुम्हाला तोंड द्यावं लागणार आणि तुम्हाला उद्या तोंड द्यायचं असेल तर मग जरांगेच्या मागणीच्या तुम्ही बाजूने आहात की जरांगेच्या मागणीच्या तुम्ही विरोधात आहात, हे तुम्हाला असं स्पष्टपणे मांडता आलं पाहिजे. हे जे पळवाटा जे आहेत, या पळवाटा मी असं मानतोय की हे सगळेजण ओबीसीच्या विरोधातले आहेत आणि म्हणून या पळवाटा चाललेल्या आहेत.
राजकीय नेता दोनच भूमिका घेतात, एक तर समर्थनातली किंवा विरोधातली, आणि त्याच्यामुळे समाज दुभंगला जातो असं देखील शरद पवार म्हणतात.
प्रश्न असा आहे की तुम्हाला असणारं राजकीय भूमिका घेतली तर त्या राजकीय भूमिकेतून त्या राजकीय भूमिकेतून लोकांना तो प्रश्न कळतो. तर आम्ही असणारं राजकीय भूमिका घेतल्यानंतर आमच्याबद्दल ना ओबीसी नाराज आहे ना मराठा.
झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजहान अत्तार, सोलापूर. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी आत्ता झुंजार न्यूज महाराष्ट्र चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.